नमस्कार पालकांनो, काही मुलांची स्वप्रतिष्ठा अर्थात सेल्फ एस्टीम म्हणजे मी कोण आहे, मी किती क्षमतेचा आहे, मला काय करता येऊ शकतं, माझ्यामध्ये कोणते गुण आहेत, या सगळ्या गोष्टींची जाणीव होण्याकरता म्हणून आपल्याला त्यांना मार्गदर्शन करायला हवं. आपल्या मुलांच्या मनामध्ये तुमची सेल्फ एस्टीम उंचावण्यासाठी काही महत्त्वाची अशी वाक्य जी आहेत ती त्यांना आपण सांगूयात आणि या वाक्यांची एक छान जंत्री किंवा ह्यांची लिस्ट किंवा एखाद्या कागदावर ही सगळी वाक्य लिहून ते ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात त्या ठिकाणी लावलं तर येता जाता मुलांच्या डोळ्यासमोर ही वाक्य राहतील आणि त्यांचा स्वतःबद्दलचा जो अभिमान आहे किंवा स्वतःच्या कर्तृत्वाची, आपल्या गुणांची जी जाणीव आहे ती हळूहळू पक्की होत जाते. एकदा का मेंदूला हे खाद्य मिळालं की मग मेंदू कामाला लागतो आणि मुलं त्यांच्यामधल्या गुणांचा संपूर्णपणे उपयोग करू शकतात. ही वाक्य अशी आहेत पालकांनो की तू तुझ्याशी प्रेमळपणाने, दयाळूपणाने वाग. म्हणजे काय, तर तुझे जे विचार आहेत ना ते अतिशय महत्त्वाचे आहेत, ते पॉवरफुल आहेत आणि तू जे बोलतोस ना त्यापेक्षा तुझं विचार करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे जेव्हा तू स्वतःशी थोडंसं मायेने आणि प्रेमाने वागशील त्यावेळेला तुला तुझ्यामधले गुण किंवा चांगली वैशिष्ट्य सापडतील. मुलांना दुसरं वाक्य आपण असं सांगूयात की अशा तीन गोष्टी की ज्या तुला खूप आवडतात तुझ्यामधल्या, त्या तू लिहून काढ. मग मुलं सांगतात की मला माझा ॲटिट्यूड किंवा माझी वृत्ती आवडते किंवा माझं संगीतामधली जी काही माझी क्षमता आहे, गुण आहेत ते मला आवडतात किंवा मी छान लिखाण करू शकतो, स्टोरीज लिहू शकतो, कथा लिहू शकतो, कविता लिहू शकतो. तिसरं वाक्य आपण मुलांना असं सांगूया की तू जसा आहेस तसा तुला स्वतःला पहिल्यांदा स्वीकार किंवा तुझा ॲक्सेप्टन्स असू देत आणि मग तुझ्यामधल्या कुठल्या अशा तीन गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुला सुधारणा करता येईल त्याचाही विचार कर. मग मुलं सांगतात की मला माझी तब्येत सुधारली पाहिजे, माझे मसल्स चांगले झाले पाहिजेत, मला म्युझिकमध्ये किंवा लिखाणामध्ये खूप छान पद्धतीने आणखी चांगलं काम करता आलं पाहिजे किंवा माझा मॅथ्स हा विषय आणखी चांगला झाला पाहिजे. पालकांनो, मुलं ज्यावेळेला अशा पद्धतीने विचार करतात सकारात्मकतेने त्यावेळेला मेंदूला खूप छान प्रोग्रॅमिंग होतं आणि मुलं छान प्रगती करू शकतात. तिसरं वाक्य मुलांना आपण असं सांगूया की तू सतत हालचाल करत राहिलं पाहिजेस, सतत कृतिशील राहिलं पाहिजेस, ॲक्टिव्ह राहिलं पाहिजेस, मुव्हिंग राहिलं पाहिजेस. म्हणजे मग त्यांना शरीराच्या व्यायामाचं महत्त्व कळतं आणि त्यांच्यामध्ये आळशीपणा जो असतो किंवा लेथार्जी जी असते ती कमी होत जाते. मुलांना असं सांगूया की तुम्ही तुमच्या चुकांना स्वीकार करा, त्यांना welcome करा, कारण हा तुमच्या मोठं होण्याचा, तुमची ग्रोथ होण्याचा, तुमचा विकास होण्याचा एक भाग आहे. मग मुलांना हे कळतं की मला काहीही करून माझ्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या चुका आहेत, त्या चुका होणार आहेत हे मान्य करायचं आहे आणि त्यांच्या दुरुस्ती करायची आहे. मुलांना असं सांगूया की तुमच्या अवतीभोवती अशी माणसं असू देऊयात की जी तुमचे मित्र किंवा तुमचं कुटुंब किंवा तुमचे नातेवाईक जे तुम्हाला सपोर्ट करतील मुलांना. म्हणजे मुलांना आपल्या घरातच सपोर्ट सिस्टीम आहे, अनोळखी माणसाकडे जाऊन सपोर्ट मागण्याची गरज नाही हेही कळेल. पालकांनो, मुलांना हे सांगा की स्वतःला माफ करायला शिका. काही काही मुलं मी अशी पाहिलेली आहेत की ज्यांना समजा 80पैकी 74 मार्क मिळाले तर त्यांना वाईट वाटतं की आपल्याला पूर्ण मार्क का मिळाले नाही. जरूर याबद्दलचा विचार मुलांनी करायलाच हवा आहे, पण आपल्याला मिळालेल्या मार्कांचं समाधानही हवं आहे आणि मग 6 मार्क कुठे गेलेले ते शोधायला हरकत नाही आहे. काय होतं की मुलं बहुतांशी वेळेला अभ्यास किंवा त्यांचं वागणं, त्यांचे रिलेशन्स या बाबतीमध्ये कधीकधी असं होतं की स्वतःला माफ करू शकत नाही किंवा स्वतःच्या घरातल्या लोकांना, नातेवाईकांना, मग मनामध्ये जी एक दुष्टत्वाची भावना आहे किंवा एक अपराधीपणाची भावना आहे, कमीपणाची भावना आहे, ती तयार होते. म्हणून पालकांनो, हे 5-6 वाक्य फक्त आपण मुलांना आपल्या मनाशी नक्की म्हणायला सांगूयात, जेणेकरून त्यांची विचार प्रक्रिया ही सकारात्मक होईल. सकारात्मक विचार एकदा का त्या मुलांना मिळाले की मग मुलं छान प्रगती करू शकतील. धन्यवाद.